नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे AKA 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 26 क्विंटलची, किमान दर आहे 7986 रुपये, कमाल दर आहे 7986 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7986 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2814 क्विंटलची, किमान दर आहे 7665 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7865 रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर आहे 7689 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7789 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली आहे 1532 क्विंटलची, किमान दर आहे 7689 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7988 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 1143 क्विंटलची, किमान दर आहे 7650 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर आहे 7850 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.